स्कॉर्पिओची उभ्या ट्रकला धडक, एक वर्षाच्या बाळासहित पाच जखमी. भरधाव स्कॉर्पिओने रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रकला धडक दिली. या अपघातात पाच जण गंभीर जखमी झाले असून त्यात एकाच कुटुंबातील तिघांचा समावेश आहे. जखमींमध्ये एक वर्षाच्या बाळाचाही समावेश आहे. ही घटना सेलू येथील जिमसमोर रविवारी वीस एप्रिल रोजी दुपारी दोनच्या दरम्यान घडली. किशोर राऊत वय वर्ष चाळीस हे त्यांच्या एम एच चौतीस ए ए पंचेचाळीस पंचेचाळीस क्रमांकाच्या स्कॉर्पिओने नातेवाईकांना घेऊन वर्धेवरून बोरधरण येथे जात होते. दरम्यान सेलू येथील एका जिमसमोर त्यांचे वाहन अनियंत्रित झाले. स्कॉर्पिओ नियंत्रित करण्याच्या नादात रस्त्यावरील उभ्या असलेल्या ट्रकवर जाऊन धडकली. त्यात स्कॉर्पिओमध्ये असलेले पाच जण जखमी झाले आहेत. त्यात शुभम गणेश नागोसे वय वर्ष पंचवीस, श्रद्धा शुभम नागोसे वय वर्ष पंचवीस, जीवांशू शुभम नागोसे वय वर्ष एक, सर्व राहणार वर्धा आणि किशोर गणपत राऊत वय वर्ष चाळीस राहणार बोरधरण, वनिता किशोर राऊत वय वर्ष त्रेचाळीस राहणार बोरधरण यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच रुग्णमित्र प्रज्वल लटारे यांनी आपल्या रुग्णवाहिकेने जखमींना ग्रामीण रुग्णालय सेलू येथे दाखल केले. जखमींची स्थिती नाजूक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सेवाग्राम येथील कस्तुरबा रुग्णालयात रवाना करण्यात आले. चैताली गोमासे, SAHASIK NEWS twenty four, Selu.